हाय फ्रेंड्स, आज आपण फॅमिली फूड या चॅनलमध्ये तोंडाची चव वाढवणाऱ्या चटणीचा एक प्रकार पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये भाज्या या खाव्याशा वाटत नाहीत, तर साधी सोपी झटपट अशी व तोंडाची चव वाढवणाऱ्या चटणीची रेसिपी मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तसेच इथे मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे जास्त असा लसूण वापरायचा नाहीये. तर इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि इथे पॅन गरम झाल्यानंतर आपण जे एक वाटी शेंगदाणे घेतले होते ते इथे भाजून घेणार आहोत. तर इथे आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला सतत ढवळत हे जे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण हे 5 ते 6 मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला खमंग असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने एकसारखे असे शेंगदाणे भाजले जातात आणि आपली शेंगदाण्याची जी चटणी आहे ती चविष्ट अशी बनते. तर हे पहा, मी सतत असं ढवळत आहे आणि गॅसची फ्लेम देखील अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरती हे जे शेंगदाणे आहे ते इथे मी भाजून घेणार आहे. तर इथे शेंगदाण्याचा आपल्याला हलकासा रंग इथे बदललेला दिसत आहे आणि जी शेंगदाण्याची जी साल आहे ती देखील इथे निघताना दिसत आहे. म्हणजेच आपले जे शेंगदाणे आहे ते इथे व्यवस्थित असे भाजलेले दिसत आहेत. तर आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकताय तुम्ही जवळून शेंगदाणे हे बघा व्यवस्थित असे इथे भाजले गेलेले आहेत. तर इथे मी साईडला एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याची साल काढून घेणार आहोत हाताच्या साहाय्याने. तर आपल्याला हे पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही इथे सहजतेने निघत आहे, म्हणजे शेंगदाणे हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर हे बघा, ही साल आपण वेगळी करणार आहोत. तर इथे मी एक झाऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे ओतणार आहे आणि आपल्याला जी साल आहे ती व्यवस्थित अशी साईडला काढून भेटेल. तर हे बघा, ही साल माझी व्यवस्थित अशी साईडला काढून झालेली आहे. नंतर इथे आपण जे शेंगदाणे आहेत भाजलेले ते इथे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे घातलेले आहेत. नंतर इथे आपण आहोत, तर इथे जास्त असा लसणाचा वापर करायचा नाहीये.
लसूण घालणार.
तर हे लसूण बारीक असल्यामुळे मी इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर इथे 1.5 चमचा मी तिखट घालणार आहे आणि इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे आपल्याला बॅडगी मिरची पावडरचा वापर करायचा आहे, जेणेकरून सुंदर असा रंग येतो. नंतर इथे मी 2 चमचे कच्चंच तेल वापरलेलं आहे. रोजच्याच खाण्यातील हे कच्च्या तेलाचा वापर केलेला आहे आणि इथे पाण्याचा बिलकुल वापर आपल्याला करायचा नाहीये. चालू बंद चालू बंद या पोझिशनमध्ये आपल्याला ही जी चटणी आहे ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर चटणी रेडी झालेली आहे आणि इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर ही जास्त अशी पावडर अशी नसते, थोडीशी जाडसर अशी आपल्याला चटणी वाटायची आहे. त्यामुळे इथे मी जी चटणी आहे ती थोडीशी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने चटणीचं जे टेक्स्चर आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. तर ही तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकताय, भाकरीबरोबर खाऊ शकताय, अगदी अप्रतिम अशी चव लागते. इवन तुम्ही प्रवास जरी करत असाल तर अगदी साधी सोपी आणि प्रवासामध्ये देखील ही जास्त दिवस टिकणारी अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी महिनाभर राहू शकते. तर अशा पद्धतीची चटणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स, आणि कशी बनली होती ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. फ्रेंड्स, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तसेच आजचा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींबरोबर तसेच तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा. फ्रेंड्स, जर तुम्हाला फॅमिली फूड या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर फॅमिली फूड या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन इंटरेस्टिंग, साध्या सोप्या पण चविष्ट अशा रेसिपीसह आपण पुन्हा भेटूयात फ्रेंड्स. तोपर्यंत बाय बाय.